દેશ ગૃહમંત્રી સુશીલકુમાર શિંદે એપસ્થિત સંસદે છે સદસ્ય અન્ય સંસ્થા પ્રતિનિધિ અને સંમેલના સાથી

आज ते फार फरक राजा मराठी माणूस तो दिल्लीमध्ये दिसतो हरियाणामध्ये दिसतो इंदोरमध्ये दिसतो ग्वाल्हेरमध्ये दिसतो गुजरातमधल्या अनेक शहरामधून दिसत असतो नोकरी कामाच्या निमित्तानं काही लोक देशाच्या कानाकोश्यामध्ये दिसतात भिमतरीच्या तत्वाने जसं ण्याचं पाणी टाकलं त्याप्रमाणे मराठी साहित्याचा अमृत आणून घेण्यासाठी आज पुन्हा एकदा आपण लवण्याच्या पिया दौल याचा मला मनापासूनचा आनंद आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशाच्या राजधानीमध्ये दुसऱ्यांदा होतंय आणि विशेषतः या काला स्वतःच्या महामेळाला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हजर राहिले याचा मला मनापासूनचा आनंद आहे आजचे साहित्य संमेलन मराठी भाषिकांच्या दृष्टीनं आनंददायी घटनेच्या पार्श्वभूमीवर संपन्न होत आहे महाराष्ट्र शासन महाराष्ट्राचे साहित्यिक रसिक या सगळ्यांनी एका गोष्टीचा फास्पुराव केला आणि तो म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि हा दर्जा मिळून देण्याच्यासाठी माननीय नरेंद्र मोदींनी जी भूमिका बजावली त्याबद्दल समस्त मराठी जनतेच्या वतीनं मी त्यांच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो एकोणीसशे चौपन्न साली पहिल्यांदा दिल्लीला मराठी साहित्य संमेलन झालं आणि त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू होते त्यांनी त्याचं उद्घाटन केलं होत आणि ते संमेलन यशस्वी करण्याच्यासाठी त्या काळाचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते स्वातंत्र्य सैनिक आणि केंद्र सरकारचे प्रतिनिधी ाडगे यांचं फार मोठं योगदान होत त्याचं स्मरण करणं मी माझं कर्तव्य समजतो जवाहरलाल नेहरूंनी जसं संमेलनाचं उद्घाटन केलं त्याची पुनरावृत्ती होताना सत्तर वर्षांनी या संमेलनाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हातून होत आहे याचा मला आनंद आहे एक दोष मी आपल्याला सांगतो की ज्या वेळेला त्यांना निमंत्रण देण्याच्यासाठी गेलो तर त्यांनी ते अक्षरशः एक मिट सुद्धा लावून आला आहे महाराष्ट्राचा हा कागळ हा सोहळा आहे सारस्वतांचा हा सोहळा आहे माझी उपस्थिती आहे आणि तिने सांभाळून आला असेच्या काठी अशा ज्यांनी प्रार्थी केला जसं लाखो वारकरी भक्ती वाहून धावतात त्याच पद्धतीनं साहित्य संमेलना महाराष्ट्रामध्ये हजारो साहित्य प्रेमी दरवर्षी येत असतात आणि देशाच्या राजधानीत होणार हे साहित्य संमेलन तुमच्या माझ्या आयुष्याचा एक अत्यंत महत्वाचा प्रसंग आहे सर्वशा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महाराष्ट्राला सांस्कृतिक दिशा देणारे मराठी विश्वपोषक तर तथित रक्षण स्वाथी दिवशी होते त्याने त्याच वेळेला याचा उल्लेख केला काकासाहेब गांगे हे अध्यक्ष होते आणि ती जबाबदारी माझ्याकडे आली आहे त्याचा मला आनंद आहे माझा मृत्यू बांधल्याच्या नंतर मोहपंत यांचा स्वरण होता आणि त्यांनी त्या ठिकाणी केकावली आणि आर्या हे देऊन साहित्यामध्ये कोठे उरतात त्याच्यावरच अनेकांचा उल्लेख त्या ठिकाणी करता येईल आणि त्या भागात जी जी साहित्य संमेलनं अनेकच्या काळामध्ये झाली सुदैवानं त्याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली होती मग ते नाशिक असो गोमान असो सासवर असो चिफुन असो हे असो उदगीर असो अशा अनेक संमेलनांना माझी उपस्थिती होती आणि त्यासमुळं काही अत्यंत जाणकार लेखकांची आणि साधस्वत्तांचा सुसहन करण्याची संधी व्यक्तिगत माझ्या जीवनामध्ये मला मिळाली त्याच्यामध्ये गदिमा असेल फुलं असतील नाद महानव असतील अनेक साहित्यिकांचे जुनानुबंध अने आणि गाशी जुन्या झाल्या मला Εγώ δεν θα έρθει, γιατί δεν θα το πάρει. Έχω το ψάχισμα, γιατί. Γιατί, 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 ते करण्याच्यासाठी माझ्याकडनं मी प्रयत्न केला गेला आणि कदाचित म्हणूनच स्वागताध्यक्षाची जबाबदारी त्यांनी माझ्यासाठी असावी या संवाद संवेदनाचे वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर तारा वाहाळकर यांचं पेंटिंग जीवन आणि याचा मला आनंद आहे लोकसाहित्याचे अभ्यासक म्हणून तारा वाहाळकर यांना मला विजय वळलं मला असंच आहे की शिखर शिफूंचं संवेदन होतं आणि त्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी माझ्या भाषणामध्ये एक खंत व्यक्त केली की आस्थापने इतकी संवेदन झाली पण फक्त चार दोष महिलांना अध्यक्षपदाचा मान मिळाला मात्र यावेळी एक महिला एका महिला साहित्यिकाला अध्यक्षपदाचा सन्मान मिळाला त्याचा मला मनापासून आनंद आहे मी डॉक्टर तारा भावाळकर यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या निवडतेसाठी अखिल भारतीय साहित्य संमेलनाने महामंडळाला धन्यवाद देतो दिल्ली आणि महाराष्ट्र यांचं एक नात आहे अकराव्या शतकामध्ये आनंद चव्हाणने दिल्लीची स्थापना केली तेव्हापासून महाराष्ट्र दिल्लीचे राजकीय आणि सांस्कृतिक संबंध निर्माण झाले सोळाशे सहासष्ट साली औरंगाबाद मध्ये त्याचा एक वाद्य साजरा केला अन्यथा केला असता श्री शिवछत्रभूतींच्या सावदैवाने साक्षात्कार इथंच घडला असता पण त्या घटनेपासून फेरणा घेऊन मराठी साईंनी आपला झेंडा हा अटके फार फडकवला ज्याचा मराठी भाषिकांना सार चालू आले देशाचे प्रधानमंत्री होते चौधरी चरण सी आणि ते मला नेहमी सांगायचे ब्रिटल्याच्या नंतर तुम्ही लोकांनी एक दोष काय ठीक केली आहे तुमच्या काय ठीक केले म्हणजे मराठी आले दिवसे दिल्ली घेतली आणि दिल्ली चालवा कायमचा असे हातात ठेवण्याच्याऐजी पाणी खचले गेले जाण्याची काय आवश्यकता नव्हती तर वेगळा इतिहास घडला असता पण झालं ते झालं तो इतिहास हा आपण काही विसरू शकत नाही आज स्वराशी लेखीने साहित्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान दिलं आणि त्याची नोंद पातळीवर सुद्धा घेतली आहे विसा खांदेकर कुसुमाग्रास विंदा करत मराठी लेखकांना आजपर्यंत ज्यांना सन्मानित केलेलं आहे आणि त्याद्वारे मराठी भाषेची फताका ही देशभरात फरकत राहिली विजय तेंडुलकरांनी कोणाचाही मुलाहिला न ठेवता लेखन केलं घाशीराव कसोड असो सखाराम भांडे असो サウルスであるので、フンチャフェア、ウィリティーバスをはしない。ナムなーザー、フリーエスントムノー、ナランシュウェイ、エンチーサイカルニー、サウルスアンシュウンシー、ハセチェンのワンダー、アナバスアチェニガークサウルス、ウフェチュタントデグナー、マラシュサイタタンで、 त्यांचा साहित्याचा दणका हा रशियापर्यंत पोहोचता याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहे या साहित्याच्या क्षेत्रामध्ये अनेक भगिनी सुद्धा फार नृती भर घातली आणि ती नुसती संख्यात्मक नाही तर गुणात्मक सुद्धा आहे लहानपण पंतातील महाद्र मुक्ताबाई जनाबाई कानव यांनी मराठी साहित्य समृद्ध केले सावित्री फुले सावित्रीबाई फुले नंतरच्या काळामध्ये शांता सैके इंद्र असंत अनुरावणे मराठी साहित्याला सशक्त करण्याचं काम करण्यामध्ये त्यांचं योगदान होतं आणि मराठी साहित्य संमेलनाचे स्त्रियांना अधिक अधिक मिळाले तर माझी खात्री आहे की ही परंपरा अधिक बदलाम झाल्याच्या जाणार साधारणतः साहित्य संमेलन आणल्याच्यानंतर महाराष्ट्रात एका गोष्टीची चर्चा सुरू होते राजकारण्यांचा इथं काय संबंध आणि त्या संबंधीचं लिखाण हे गेले काही दिवस चालतं यांना काही अजून झाले का नाही काही झाला मला माहिती नाही मी बाळकांना बघतोय पण तुम्ही याच्या हाती लिहिला खरं म्हणजे तर राजकीय नेते आणि संमेलन यांचाही काही संबंध आहे माझं स्वच्छ मत की राजकीय नेत्यांनी संमेलन ने म्हणाला यावर काही येऊन आहे या संमेलनचा वाद दरवर्षी कशाला करायचा राजकारण आणि साहित्य यांच्यातील परस्पर प्रभाव हा दुसराच आहे बाल गंगाधर टिळक पंडित जवाहरलाल नेहरू अटल बिहारी वाजपेयी यशवंत चव्हाण अशांची नावं घेता येतील की त्यांनी या सगळ्या क्षेत्राला प्रतिसाद दिली

अचार्य फरदार के असे विरोधी पक्षाचे सभा नेते म्हणून आधी त्यांच्या अभियानात फिराव निसर्ग कवी ना तो मानव विधिमंडळात आली भाष्य कविता घेणारे रामदास हुसवणे विधान परिषदेचे सभासद झाले उषाकार दक्षन माने हे आले तर त्याची तक्रार विधिमंडळात कुणी केली नाही गरीब कर यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाची चर्चाच होऊ शकत नाही त्यांनी लिहिलेलं गीत रामायण आदी मराठी वंशाच्या होतावर आहे मंदिराच्या उभारणी काळात सुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ऐकू येत होतं की गजिबांनी लिहिलेलं गीत रामायण आणि त्यामुळं या वादावर एकदा फरदा पडेल अशा प्रकारची अपेक्षा असं या ठिकाणी करू वाचन संस्कृती वाढवली पाहिजे पूर्वी पुस्तकासाठी ग्रंथालयावर अवलंबून राहावं लागेल हा साधन वाढली परंतु आता वाचनाला अनेक फायदे आले दूरक्षेतवाणी आली मनोरंजनाच्या वाहिन्या आल्या वृत्तवाहिन्या आल्या होऊन आले असे असे तरी पुस्तकं मोठ्या भाव छापली जातात गेले दोन दिवस महाराष्ट्राच्या वस्त्रपत्रामध्ये किती टन पुस्तकं दिल्लीमध्ये आली या संबंधीचं सविस्तर वृत्त हे येतं आहे आणि हे याचं ज्योतक आहे पुस्तकं ही छापली जातात आणि ती खसली जातात गावोगाव ग्रंथ प्रदर्शनं भरवली जातात त्या माध्यमातून लोकांचं भरण पुस्तकाशी होत तरीसुद्धा लढा पिढीला पुस्तकाशी बांधून कसं ठेवता येईल याची काळजी घेण्याची गरज आहे काळ हपासाने बदलतोय सध्या समाजाच्या एकात्मतेची जी त्यामुळे उश्वर चालल्याचं चित्र दिसते समाज अत्यंत कठीण आणि नाजूक स्थितीतून जातो आहे आणि त्याच्यामध्ये साहित्यिकांची जबाबदारी जी वाढली लहान अभाव असो वाजक परंपरा असो त्याचं लहान ठेवून महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या लाजी शिंदे न्यायमूर्ती राहणारे विरोध कदवे आगरकर वगैरे सुधाकरांच्या वाचेनं समाजाला नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे शेवटचा एकच मुद्दा मी आणू इच्छितो आणि तो म्हणजे मराठी भाषेचं विशुद्धीकरण काळाच्या ओघात भाषेवर वेगवेगळे संस्कार होतात परंतु या प्रक्रियेत असे दिसून आले की काही काही चांगल्या शब्दावर वाईट संस्कार होतात उदाहरणार्थ वृद्ध या शब्दाचा अर्थ ज्ञानानं फरी होईल आणि जागृत असा होतं पण त्याचा वृद्ध असा अफव कमी केला ते मला समजत नाही पण वृद्ध असा अदानी किंवा कमी वृद्धचा अर्थ ...gözüm dala, yasam dala vaytostu. Bırakır saytiyat, aşık savcılık yastığı... ...bir de varlığa gelip kaydet... ...bir de naunçaya sayılıp kaydet. Dostum, saytiyatı sanırlar. Aneko işin seforu... ...koyuşamak, dolu sanırlar... ...koyuşakça, koyuşakça... ...ya ayrı bir çeyreğe. Saytiyatı yasaklamak... ...ya saytiyatı verilir miyse asfalt ...ya saçı... अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा चांगले पदाधिकारी सहद संस्थेचे संजय लहान आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांनी निक्षे घेतले यवनाथही होणाऱ्या या सार सतांच्या सोहळ्याच्या यशस्वीसाठी त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मी उपस्थित साहित्यिक साहित्याचे अभ्यासक रसिक या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि संमेलनाची सभा वाढवण्यासाठी अवर्जून उपस्थित असलेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे त्यांच्या सरकारांचे मुख्यमंत्र्यांचे आणि मान्यवरांचे मी आमच्याकडापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराज देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका